अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आषाढी एकादशी आलेली आहे परवाच, म्हणजेच येत्या रविवारी सहा जुलै रोजी आहे आषाढी एकादशी. प्रत्येकाच्या घरी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात आजपासून झालीच असेल, पण आषाढी एकादशी निमित्त भगवान विष्णूंची, आपल्या विठुरायाची आपण सेवा कशा पद्धतीने करायची, त्यांच्या चरणी सेवा कोणती रुजू करायची हे आज आपण पाहणार आहोत. त्याच पद्धतीने पूजा मांडणी, छोटीशी पूजा मांडणी करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, देवघरासमोर कशी करायची, वेगळी कशी करायची हे संपूर्ण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, प्रत्येक भक्ताला, प्रत्येक वारकऱ्याला एकच ओढ लागलेली आहे, ती म्हणजे पंढरीची. आणि प्रत्येकाचे डोळे आतुर झालेले आहेत ते म्हणजे आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी. प्रत्येकाला एकच गोडी लागलेली आहे ती म्हणजे विठुरायाची, आपल्या पंढरीची, पंढरपूरच्या आपल्या विठुरायाची. प्रत्येक जण पंढरपूरला जात आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील या सेवा करू शकता. तर पूजा मांडणी कशी करायची, सेवा कोणकोणत्या करायच्या हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग बघूया पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा चौरंग मांडून घ्यायचा आहे. चौरंगावरती बघा, आता हा सत्यनारायण भगवानाचा फोटो आहे, हा घेतलेला आहे कारण हे देखील विष्णू भगवान विष्णूंचंच रूप आहे. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा माता लक्ष्मी पाय चेपतानाचा फोटो असेल किंवा विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही इथे ठेवू शकता. सगळ्यात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दीप प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. नंतर मग आपल्याला बाकीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघू शकता, आता हातामध्ये मोबाईल पकडून करते कारण असं स्टँड नाहीये, त्यामुळे थोडासा व्हिडिओ हलू शकतो. बघा, आता सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पाला आपल्याला पहिले सगळ्यात अगोदर आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे. बघा, एकादशीच्या दिवशी आषाढी एकादशीला तुळशीला हात देखील लावला जात नाही. त्याच पद्धतीने तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे तुळशीला पाणी देखील घातलं जात नाही. तुळशीला फक्त हळदी कुंकू लावलं जातं व अक्षता वगैरे अर्पण केल्या जातात, एवढंच करायचं आहे. बाकीचा तुळशीला आपण पाणी वगैरे घालू शकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि अक्षता देखील वाहून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुळशीची देखील तुम्ही घरामध्ये आपल्या देवघरासमोर पूजा करणार असाल तर देवघरासमोर देखील करू शकता. पूजा मांडणी अशी वेगळी मांडणार असाल तरी देखील तुम्ही मांडू शकता. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाला आपल्याला स्नान घालायचं आहे व गणपती बाप्पाची आपल्याला इथे स्थापना करून घ्यायची आहे.
तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला स्नान घालायचं आहे. आता तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत म्हणत देखील स्नान घालू शकता किंवा ओम गण गणपतये नमः, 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 ओम गण गणपतये नमः असं म्हणत म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. नंतर मूर्ती व्यवस्थित स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे आणि नंतर त्यांना स्थानापन्न आपल्याला करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला थोड्याशा अक्षता इथे ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही नागवेलीची पाने जरी ठेवली तरी देखील चालतील. अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता ठेवल्यानंतर आपल्याला सगळ्या अक्षतांवरती हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे सगळ्या सेवा करताना मनातल्या मनात जप करायचा आहे की ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः. आणि नंतर आपल्या गणपती बाप्पाला कोणत्याही रंगाचं किंवा लाल रंगाचं फुल असेल, लाल रंगाचं फुल भेटलं तर लाल रंगाचं फुल अर्पण करायचं आहे किंवा आपल्याला कोणत्याही रंगाचं फुल अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने दुर्वा अर्पण करायचे. आता दुर्वा मला भेटल्या नाही सध्या, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गुळ व खोबऱ्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ व खोबऱ्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. अशा पद्धतीने आपल्याला गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अ बाळकृष्णाची मूर्ती किंवा तुमच्याकडे जर पितळेची अ विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना आता जे लोक संतान प्राप्तीसाठी सेवा करणार आहेत त्यांची देखील याच्यामध्ये सेवा होऊन जाते, अशी पूजा मांडणी देखील होऊन जाते. बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालताना कोणकोणत्या सेवा करायच्या, तर तुम्हाला सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आणि एक वेळा स्त्री सूक्त बोलायचं आहे. जर काहीच तुम्हाला याच्यातलं शक्य नाहीये तर तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर तुम्हाला त्यांना देखील स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे आणि नंतर त्यांना देखील स्थानापन्न करायचं आहे. त्यांना स्थानापन्न करण्यासाठी इथे छोटासा चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण वस्त्र टाकणार आहोत आणि नंतर आपल्याला भगवान श्रीकृष्णाचे देखील तिथे स्थानापन्न करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वस्त्र असतील तर वस्त्र देखील त्यांना अर्पण करायचे आहेत, त्यांना वस्त्र घालायचे आहेत आणि नंतर त्यांना इथे व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आता माझ्याकडे वस्त्र आहेत ती मी त्यांना घालून देते किंवा तुम्ही अशा पद्धतीने ठेवून त्यांना कापसाचे वस्त्र जरी अर्पण केले तरी देखील चालते.
अशा पद्धतीने माझ्याकडे जे वस्त्र होते ते आपण बाळकृष्णाला घालून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पितळेची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्याच्यावरती अभिषेक घालून तुम्हाला इथे ठेवला तरी देखील चालणार आहे. नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे आणि बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला इथे स्थानापन्न करायची आहे. नंतर तुम्हाला त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला नंतर त्यांना फुलं वगैरे अर्पण करून घ्यायची आहेत. फुलं वगैरे अर्पण करताना तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला तुळशीपत्र देखील अर्पण करायचे. आता तुळशीपत्र गणपती बाप्पांना अजिबात चुकूनही अर्पण करायचं नाही, त्यामुळे तुळशीपत्र नाही तर तुम्ही गणपती बाप्पाला देखील ठेवाल. तुळशीपत्र भगवान विष्णूंना त्या आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला अर्पण करायचे आहेत. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुळशीपत्र देखील आपण अर्पण करून घेणार आहोत. तुळशीपत्र बघा, तुमच्याकडे जेवढे तुळशीपत्र असतील आणि तुळशीपत्र एकादशीला अजिबात तोडायचे नाही, त्यामुळे तुमच्या अगोदरच तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहेत, कारण त्या दिवशी तुळशी मातेचा देखील निर्जळी उपवास असतो, त्यामुळे तुम्हाला आवर्जून तुळशीपत्र त्या दिवशी तोडायचे नाहीत, आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करून घ्यायचे आहेत. तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तुमच्याकडे जो नैवेद्य असेल खडी साखरेचा साखरेचा वगैरे नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला जी काही पूजा आरती असेल ती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळी पूजा तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता पूजा मांडणी कशी करायची हे तुम्हाला समजलंच असेल. तुळशी मातेला असेल तर तुमच्याकडे फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत आणि नंतर आपल्याला बाकीच्या ज्या काही सेवा असतील त्या सेवा करायच्या आहेत. चला तर तुम्हाला मी सांगते सेवा नक्की करायच्या काय काय आहेत. चला तर मग पाहूया. तुम्ही पाहिलं पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला मी थोडक्यात थोडंसं दाखवलेलं आहे. पूजा मांडणी अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला करायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आता सेवा काय काय करायच्या, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सेवेचा असतो आणि प्रत्येक सगळ्यांना प्रश्न एकच पडतो की सेवा माझ्याकडून होतील का, कारण प्रत्येकाच्या गुरुचरित्राचे पारायण देखील सुरू आहे, त्याच्यात नित्य सेवा करायची असते. आणि आषाढी एकादशी म्हटलं की बघू बघा भरपूर जण असे देखील सेवेकरी आहेत जे संक्षिप्त श्रीमद भागवताचे देखील पारायण करणार आहेत बरं का आषाढी एकादशी निमित्त. तर बघा आषाढी एकादशी दिवशी कोणाकोणाचे पंधरा दिवसाचे जे गेल्या वेळेस व्हिडिओ सांगे केला होता की आषाढी एकादशी आषाढी एकादशी पर्यंत म्हणजे आषाढ महिना लागल्यापासून असा पंधरा दिवस आपल्याला विष्णू सहस्त्र नामाचे पठण करायचे आहे. जर तुमची ती सेवा सुरू असेल तर काही हरकतच नाहीये, पण ज्यांनी कोणती सेवा अजून सुरू केली नाही किंवा ज्यांचं पारायण सुरू आहे त्यांनी बघा विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. कमीत कमी एकदा तर विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्र नामावलीचे देखील आवर्जून आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे बरं का. विष्णू सहस्त्रनाम भगवान विष्णूंचे एक सहस्त्र नावे आपल्याला घ्यायचीच आहेत या दिवशी, आवर्जून घ्यायची आहेत. वेळात वेळ काढून भगवान विष्णूंची या दिवशी जितकी शक्य होईल तितकी आपल्याला सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने बघा गितेचा पंधरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. ताई आमच्याकडे गितेचा पंधरावा अध्यायाची पोथी नाहीये तर आम्ही काय करू, तुम्ही युट्यूबला श्रवण करा किंवा युट्यूबला तुम्हाला भेटून जाईल किंवा प्रिंट काढून जरी आणली आणि ती जरी तुम्ही पठण केली तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला गीतेची अठरा नावे तुम्हाला घ्यायची आहेत. आता गीतेची अठरा नावे कोणकोणती आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहेत बरं का. जर नसतील तर इथे फ्लॅश देखील करण्याचा मी प्रयत्न करते, तुम्हाला स्क्रीनवरती देखील दिसतील किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने रामरक्षा बोलायची आहे. तसंच व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं व्यंकटेश स्तोत्राचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. इतकी सुंदर अशी सेवा आहे. तर व्यंकटेश स्तोत्राची देखील आपण सेवा करू शकतो. तर ती सेवा कशी करायची या संबंधीचा व्हिडिओ नक्कीच लवकर घेऊन येईल. म्हणजे उद्या शक्य झालं तर उद्या व्यंकटेश स्तोत्राची सेवा एकादशीच्या दिवशी, तीही आषाढी एकादशीच्या दिवशी कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला इन डिटेल मध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे छोटीशी, आणि आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यांची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलत नाही. तरी देखील अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.